नमस्कार, तर आज आपण बघूया खास उन्हाळ्यासाठी शरीरातील उष्णता कमी करून थंडावा देणारे सोपे झटपट होणारे सरबताचे 3 प्रकार. उन्हाळ्यामध्ये घामोळं, पित्त, अपचन, मूळव्याध असे अनेक त्रास होत असतात उष्णतेमुळं. तर ही सरबतं जर उन्हाळ्यात नियमितपणे घेतली तर हे सगळे त्रास नक्कीच कमी होणार आहेत आणि अगदी 5 ते 2 मिनिटात तयार होणारे ही सरबताचे प्रकार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे 2 चमचे बडीशोप भाजून घेतली आहे आणि 2 चमचे जिरंसुद्धा भाजून घेतलं आहे. अगदी हलकं भाजायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाही. आता याची पावडर करून घ्यायची. उन्हाळ्यामध्ये या दोन्ही पावडर मी बनवून ठेवते 8-10 दिवसासाठी. संपल्या की मग अजून 8-10 दिवसासाठी बनवते फ्रेश. तर आता इथे बडीशोप मिक्सरला लावून बारीक पावडर करून घेतली आहे आणि अशा प्रकारे एका बरणीमध्ये भरून ठेवते. म्हणजे ही पावडर तयार असेल तर पाहिजे तेव्हा आपण लगेचच 2 मिनिटात सरबत बनवू शकतो. तर आता बडीशोप पावडर बनवून झाली आहे, त्याचप्रमाणे जिरा पावडरसुद्धा बनवून घ्यायची आणि अगदी बारीक वाटायचं आहे हे. तर आता इथे दोन्ही पावडर तयार झालेले आहेत. आता आपण बनवूया बडीशोप आणि जिरा थंडगार सरबत. तर आता इथे एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये 0.75 चमचा बडीशोप पावडर, मी जो चमचा वापरला आहे तो छोटा चमचा आहे, त्याप्रमाणे मी प्रमाण सांगत आहे. अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ आणि मी इथे 1.5 चमचा बारीक खडीसाखर वापरणार आहे. खडीसाखर शरीरासाठी अत्यंत थंड असते उन्हाळ्यामध्ये, तुम्ही याच्याऐवजी साखरसुद्धा घालू शकता. आणि याच्यात शेवटी घालायचं आहे थंडगार 1 ग्लास पाणी, बर्फसुद्धा घालू शकता. खडीसाखर विरघळेपर्यंत हे मिक्स करून घ्यायचे आणि इथे आपलं थंडगार शरीरातील उष्णतेचा, पित्ताचा, अपचनचा त्रास कमी करणारं जिरा आणि बडीशोपचं सरबत तयार झालेलं आहे. बनवायलाही खूप सोपं आहे आणि टेस्टीसुद्धा लागतं. बडीशोप आणि जिरा पावडर जर बनवून ठेवली तर केव्हाही हे सरबत आपण झटपट बनवू शकतो. तर मी ऑफिसच्या डब्याबरोबर मिस्टरांना अलटून पालटून असे सरबत देत असते, म्हणजे कधी लिंबू पाणी, कधी ताक, कधी kokam sarbat, तर कधी हे जिरा बडीशोपचं सरबत असे देत असते. प्रोटीन शेकचा असा एक जार आहे, त्याच्यामध्ये देते. फक्त जास्त पाणी घालत नाही. ऑफिसमध्ये गेल्यानंतर ते थंड पाणी घालतात, मी फक्त अर्धा कप पाणी घालून देत असते. तर इथे आपलं हे जिरा आणि बडीशोपचं थंडगार सरबत तयार झालेलं आहे. आता आपण बनवूया लिंबू सरबत.
तर आता एका बाउलमध्ये 2 लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा खडीसाखर घातलेली आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ आणि थोडंसं साधं मीठ घातले, कारण की लिंबू सरबत आहे, लिंबू आंबट असतो, चव बॅलन्स होण्यासाठी म्हणून साधं मीठ घातलं, थोडासा चाट मसाला आणि रोज रात्री पाण्यामध्ये 1-2 चमचा सब्जा भिजत घालते, म्हणजे सरबतामध्ये किंवा पाणी पिण्याच्या बॉटलमध्ये टाकता येतो म्हणून. तर याच्यात 1 चमचा सब्जा घातलेला आहे आणि 5-7 पानं पुदिन्याची हाताने तोडून घातलीत आणि याच्यातसुद्धा थंडगार पाणी घालायचं आहे, बर्फसुद्धा घालू शकता. खडीसाखर विरघळेपर्यंत हे छान मिक्स करून घ्यायचं. उन्हाळ्यामध्ये आवर्जून सब्जा पाण्यामध्ये किंवा मग अशा प्रकारे सरबतामध्ये मिक्स करून पीत जा, खूप चांगला रिझल्ट मिळतो. म्हणजेच खूप जास्त प्रमाणात उष्णता वाढलेली कमी होते सब्जाच्या बियाने. तर इथे आपलं थंडगार रिफ्रेशिंग असं लिंबू सरबत तयार झालेलं आहे. आता आपण बनवूया kokam sarbat. अगदी 2 मिनिटात होणारं हे सरबत आहे. इथे मी कोकम सिरप वापरणार आहे. बघा, उन्हाळा चालू झाल्यानंतर मी आणलं होतं, तर अर्ध्याच्या वरती हे कॅन संपलेलं आहे. आमच्याकडे खूप आवडतं हे आणि शरीरासाठी खूप म्हणजे खूप चांगलं असतं हे kokam sarbat. तर याच्यावरती एका ग्लासासाठी किती प्रमाण वापरायचं हे दिलेलं असतं. तर एका ग्लासासाठी मी 3 चमचे कोकम सिरप घेतले. याच्यामध्ये साखर ऑलरेडी असते, त्याच्यामुळं साखर घालायची गरज पडत नाही. त्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला, काळं मीठ, भिजवलेला सब्जा 1 चमचा आणि पुदिन्याची पानं घातली, थंडगार पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं. बघा किती सोपं आहे हे सरबत. तर इथे आपलं झटपट होणारं kokam sarbat तयार झालेलं आहे. सरबताचे तीनही प्रकार तयार झालेले आहेत. नक्कीच या सरबताने शरीरातील उष्णता, अपचन, पित्त, घामोळे हे सगळे त्रास कमी होणार आहेत. अलटून पालटून हे सरबत या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये नक्की प्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.